मित्रांनो, आपल्या सोबत आहे वाईकरांचा नांद्या. बरंच या सीझनचं त्यानं फायनल घेतलेलं आहेत आणि हा दिसतोय आपल्याला छोटा मुलगा. आता बैल बघितला तर शर्यतीचा हत्तीगत बैल आणि एकट्यानेच बैल धरलेला आहे. या क्षेत्रात 10-10 लोक लागतात. हा जे एकटा मुलगा आहे आणि त्यानं धरलेला आहे. विचारूया त्याला की बैलगाडी क्षेत्राचा नाद का करावा आणि भीती मनात आहे का नाही, कारण बैल धरलाय तुम्ही बघताय. आता किती वर्ष झालं तू ह्या क्षेत्रात असं म्हणायला लागेल, कारण बैल धरलाय म्हटल्यावर?
3 वर्ष. 3 वर्षापासून आहे या क्षेत्रात.
मग 3 वर्षापासून आता आहेस तू. नक्की त्यावेळेस वय किती होतं?
त्यावेळेस वय होतं की माझं 10 होतं. 10 वय होतं.
मग काय या क्षेत्रात काय आहे एवढं आता बैल धरलायस तू? लहान मुलांना खेळायचं नाद असतात, कुठं काय काय खेळत, क्रिकेट वगैरे खेळत असतेस, त्या बैलासोबत काय?
बैल चांगला आहे, प्रेम करतो बैल आपल्या म्हटलं, आपण पण प्रेम करायचं. बैल सगळ्यांना मारतो, दादांना आबांना कुणाला मारत नाही. बाकीची पोरं बाहेरची आली ना, आमचा पिलू ड्रायव्हर म्हणा, पिलू ड्रायव्हरला मारत नाही. 3-4 जणांना फक्त मारत नाही. हो, बाकी कोणी पण येऊ द्या.
मित्रांनो, मी ही आज जवळ उभं राहिलो, मला पण भीती वाटते कदाचित तो मारेल, पण त्याच्या मनात तसली काही भीती नाही की बैल आपल्याला मारेल किंवा काय नाही. एवढा विश्वास कसा काय त्याच्यावर? बैल आहे तो काही करू शकतो.
नाही नाही, त्याच्यावर पहिल्यापासून विश्वास आहे, काही नाही करणार तो. त्याने आवाज टाकला ना तो लगेच बघतो मागं करून कोण आलं. हो, पायात बसून गोंजरतो बेजारतो बैल.
मित्रांनो बघा, हे वैशिष्ट्य आहे की हत्तीसारखा बैल आणि लहान मुलगा त्याला सांभाळतोय. आता दुसऱ्या कोणाला मी बघितलं शिंग लावतोय, पण तुला नाही लावत.
ते प्रेम करतोय आमच्या. हा, प्रेम करतोय. बाकीचे बैल लय हाणतात, पण ह्यो बैल अजिबात नाही हाणणार. हा.
एवढं प्रेम, ही नातं घट्ट कधीपासून झालं?
ना तर झालं, लय दिवस झाले. हो.
आणि मित्रांनो, त्याचा एक डायलॉग ही व्हायरल झालेला की मी विचारलेलं त्या बैलाचं आणि तुझं काय नातं, त्यानं सांगितलेलं, काय उत्तर दिलेलंस तू?
काळजाचा तुकडा.
काळजाचा तुकडा. काळजाचा तुकडा म्हणजे काय वाटलं? आता काय होतं माहितीये का, माणूस भरपूर गोष्टींच्यावर प्रेम करत असते, तू ह्या नंद्यावर प्रेम केलंस.
हो, आम्ही नाही ते पोरी बिरीन ह्यांच्यावर नाही आम्ही प्रेम करत. हा, मग आम्ही बैलांवर प्रेम करतो. ते पोरी बिरी ते फालतू ना दे. ह्यो बैल आम्ही बैलावर प्रेम करतो, आम्हाला नाही तसलं आवडत. हो.
मित्रांनो बघा, त्याचा विचार चांगला आहे, मुख्य प्राण्यावर प्रेम करा, तो धोका देणार नाही.
धोका देणार नाही. पोरी धोका देतात, बैल नाही धोका देणार. हा.
आता त्याच्यावर फायनलचे एप दिसते, ती एप घेण्यासाठी ना भरपूर कष्ट घ्यायला लागते.
हो, आबांनी लय कष्ट घेतले. म्हणजे बैल गोला आम्ही पैशाचा नाद नाही करत, आम्हाला गुलाल पाहिजे फक्त, पैशाचा नाद नाही आम्हाला. हो.
त्याच्या पळाबद्दल काय सांगशील?
त्याचा पळ वाघावणे. हो, सेमीला कोणी पण असो, कुठला कुठला अट्टल कुठला महाराष्ट्रातून बैल असला ना, कुठला टॉपचा असून द्या, बैल वाढणार म्हणजे वाढणार. हा.
आता आज पण फायनलला राहिला.
हो, फायनल राहिला, चांगली गाडी पडली, आपणचा बैल पळला राजा. हो, वस्तादांचा.
आता काय होतं माहित आहे का, हा नाद आहे ना जुन्या लोकांना, वयोवृद्ध लोकांना किंवा जवान मोठी जी मुलं आहेत त्यांना आहे. आता तू लहान आहेस, तुला का कधी असं वाटलं की ह्या बैलांचा नाद केला पाहिजे, आता रोज मैदानात तू दिसतोच, शाळा वगैरे पण शिकली पाहिजे?
हो, शिकतो की, शाळा बिळा शिकतो, बैलांकडे येतो, दर मैदानावर असतो आपण. हो.
मग काय वाटतं मग?
काय नाही, चांगला नाद आहे, बैल चांगला आहे आपला, दुसऱ्यांच्या बैलांवर नाही मारणारा बैल, चांगला बैल आहे आपला. हो.
आता किती जण आज तुम्ही किती जण आलाय?
आम्ही पिलू ड्रायव्हर आहेत, गणेश भाऊ खरात आहेत, परत यश ड्रायव्हर बाबजनचा आहे, परत सक्षम आहे, परत आपला ह्यो आहे संकेत भाऊ आहे, सगळे आहेत. हो.
मित्रांनो, आबा आहेत, आबांच्या इकडे जाऊया. आबा, दावणीचा गुणधर्म तुमच्या मोठा आहे, नाव मोठं आहे, जुना नांद्या झाला, ह्या नांद्याने त्याची जागा घेतली.
हो, घेतली की. अहो, चांगले वागले तर चांगलेच होणार. आम्ही कोणाचे 10 पैसे घेत नाही. आणि आड्यावर आलो तर कोणाची तक्रार नाही, काय नाही, काय नाही, आमच्या लोकांची पोरांची कोणाची काय नाही. आणि मला ह्यात 54 वर्षे आली. वायदे हा विषय नाही आमच्याकडे. वायदीमुळं आमचा बैल मागे राहिला आजपर्यंत, आम्ही वायदी देत नाही म्हणून. पण आता बैल मिळायला लागल्यात बिन वायदीचीच, हा, वायदी न घेता, फक्त पावत्या फाडणे, डिझेल खर्च नाही, काय नाही, काय नाही.
मित्रांनो, आज ही आबांचा अनुभव बराच मोठा, 54 वर्षाचा अनुभव त्यांनी सांगितलं. वायदी बिना म्हणजे वायदी तुम्हाला द्यायला आवडतच नाही, त्यामुळे आजपर्यंत नांद्याचं नाव नव्हतं.
हो, आणि दुसरी गोष्ट, समालोचक आहेत ना, समालोचकवाले आहेत म्हणून अड्डा चालू आहेत. किती अड्डा उरकतात ते. पहिले कसे 100-150 गाडी असली तर एक एक गट जाणार येणार, पण समालोचक असल्यामुळं अड्डे लवकर उरकतात. त्यांचा पहिला धन्यवाद मानला पाहिजे. काय आणि झेंडा पण सुद्धा माझी विनंती की त्यांना ट्रॉलीतच उभे करणे. प्रत्येक अड्ड्यावर गाववाल्यांनी ट्रॉलीमध्ये नाही का मुलांनी लागलं तर त्यांनी प्रत्येक गाडीवाल्याने गाववाल्याने अड्डा घेतली त्यांनी झेंडावाला हा पंच गाडीतच उभा पाहिजे. ग्रामस्थ लोक गाड्या लावतात खाली, गाड्या करेक्ट लागले की ते झेंडा टाकतात. एवढीच विनंती आमची, बाकी काही नाही.
आबा, आता त्याच्या पळाबद्दल काय सांगचाल? त्या छोट्याला तर मी विचारलंच, पण तुमचा अनुभव मोठा आहे, बरीच बैल आपल्या दावणीला झालेले आहेत.
हो, पळ याचा चांगलाच आहे. निम्म्याच्या पुढं गाडी वाढते ह्याची. समाज लागला की हा निकालाला तुटून पडणार. मग कुठं कसलाही बैल त्या गाड्यात असू द्या, गट जरा कमी, परत सेमी, परत फायनलला वाढतो. अशी त्याची परिस्थिती आहे.
मित्रांनो, सुट्टी मेकर पण आहेत सागर.
हा, सुट्टी मेकर आहे ना आमचा इकडे.
कारण सुट्टी मेकर जर असले, सगळं जुळून आलं तरच हे फायनलचे बैलावर असतात. कसा सुट्टीला कसा आहे?
सुट्टीला चांगला आहे. आता एक दोन मैदान सुट्टी मेकर हे होता, आज त्याचं ती ॲक्सिडेंट झाल्यामुळं एक्सपायर झालं. त्यानंतर ना आज नंबर सोडला, चांगला सोडला. मी कायम आबा असलं की कायम म्हणजे एक अनुभवासाठी बैलाबरोबर असतोच, कायम असतो सोबत. म्हणजे सोडतात ना, मी म्हणजे सांगतो इथं पट्टी असं म्हणजे नाही का, त्यामुळे कंटिन्यू बैलावर असतो सोडायला बिडायला.
काय आबांच्या सारख्याला वयोवृद्ध बैलगाडा मालकाच्या काय काय शिकाय भेटते?
खूप काय शिकाय भेटलं. संयम महत्वाचं शिकाय भेटतोय, बाकी काय नाही. शांतता, संयम, मग बाकी खाली म्हणजे आपण एक उडी मागं राहते, आपला व्यवस्थित राहते, तोंडात राहते, असं म्हणजे सांगते सगळं समजून.
मित्रांनो बघा, जुन्या लोकांच्या कुठनं जसं सागर शेट आहेत त्यांनी सांगितलं की 2 पाऊंड जर महाग असली तर काय फरक पडत नाही, जो बैल पळणार आहे तो निकाल 100% घेणार आहे. आबा, सगळ्यांनी जर असं केलं ना तर एखाद्या पट्टीवर पाय पडतो, गाडी लागून पण लागत नाही, असं होणार नाही.
असं होतं ना लोकांचं, जरा मागं मोरं मागं मोरं घेण्यामुळे तरी गाड्या लेट सुटतात. आम्ही एकदा गाडी उभी केली, भले 2 फूट मागं असली तरी हलवत नाही. आणि पूर्वी कसं होतं, जड गाड्या होत्या, आम्ही चालत जाऊन फायनली घ्यायचो. लिंबूत, कोरेगाव, पुसेगाव चालत जायचो 50 वर्षापूर्वी. आता ती पद्धत राहिली नाही. आता 5व्या तासात घरी, 15-15 दिवस आम्ही बाहेरच असायचो बैल घेऊन त्या काळात. असा आमचा खेळ होता पहिला.
म्हणजे आता सगळं अर्जंट झालंय, लगेच सगळं आहे.
कॉम्प्युटर झाले, कॉम्प्युटर. तर बैल सुद्धा घरात बसून कॉम्प्युटरवर पळवून बक्षीस घेऊन आहे म्हणजे बरोबर. नाही तर सगळ्यांचाच लोचा, झेंडावाल्यांचा बी लोचा, हा मालक लोचा, सुट्टी मेकरचा बी लोचा, समालोचकवाल्यांचा बी लोचा. मांडव नाही, काय नाही, काय नाही, करा कॉम्प्युटरवर बैल. असं होऊ नाही काय दिसत.
बघा मित्रांनो, हा झाला एक विनोदाचा भाग.
आबा, आता अपेक्षा तर त्यानं भरपूर तुमच्या पूर्ण केल्यात, अजून काय त्याच्या कुठनं अपेक्षा आहे की हे मैदान मारावं?
नाही नाही, हा एक कुस्ती आहे. कोण कोणाला मारलं सांगू शकत नाही. खेळायचं आपल्या नियमातनं येऊन, लागली लागली, नाही लागली आपली भरायचं जायचं. हा खेळ आहे. गेम मध्ये कोण बी कोणाला मारू शकतो. एक नंबरचा बैल सुद्धा उद्या लॉबी टेस्ट झाला तर तो बाद होऊ शकतो. मग पुढे उतरून काय उपयोग नसतो. असा खेळ आहे हा कबड्डी गत. बाकी काय.
आत्ता किती आहेत बैल?
दोन बैल आहेत, एक पायलट म्हणून घरी आणि हा एक. दोन बैल आहेत माझ्याकडे.
आता ज्यावेळेस जिंकलाय, ही सगळी तुमच्या घरचीच मुलं आहेत, पण आबा ज्यावेळेस कुठंतरी नियोजन चुकत असतं किंवा काहीतरी होत असतं, हार होऊन घरी जात असता, त्यावेळेस आबा काय करता हो तुम्ही जुनी जाणती लोक?
नाही नाही, हार झाली तरी त्यात काय नाराज व्हायचं नाही. दुसऱ्या फडाव बघायचं. आज पडलोय ना ह्या फडाव, पुढल्या फडाव बघायचं. नाराज होऊन चालत नाही. नाराज कशासाठी व्हायचं आपण? कुस्ती आहे ना ही. मग एवढे आता पाहिजे असले पैलवान सुद्धा पडतात, पाहिजे असल्या मोठ्याल्या गाड्या सुद्धा पडतात, कधी कधी बकासूर सुद्धा पडलाय. मग तो काय मोहित नाराज झाला नाही. हा खेळ आहे हा, पडझड चालायची, ते धंदाच आहे तसा. प्रत्येक जण कोण म्हणणार नाही की मी इथनं बक्षीस नेणार असं नाही, छाती ठोक ठोकून. आणि जो म्हणेल तो घरी कटाला जातोय. ही गेम आहे, त्यामुळे काही सांगता येत नाही कोणाचं काय योग कसे येतील कसे नाही काय तसं सांगता येत नाही.
बघा मित्रांनो, जुन्या जाणत्या लोकांच्या कुठनं हे शिकाय भेटतंय. हार जीत ही ठरलेली आहे, पुढचं नियोजन चांगलं करायचं आणि गुलालात राहायचं.
गाडी पळवणार ड्रायव्हर सुद्धा होता आणि नंद्याचा सुट्टी मेकर सुद्धा होता. आणि ते पुण्याला बिनजोडला गेला आणि गाडी बाहेर गेली, कासऱ्यात पाय अडकून तो पडला, डोक्याला मार लागला, त्याचं निधन झालं. सगळे लोक वाई भागातनं लांब लांबून लोक आले होते माथ्याला. त्यांच्या घरी पश्चात कोण एकटी आई आणि थोरला भाऊ आहे, तो जरा बोळसट आहे. कोणाला त्यांना मदत करायची असेल तर आमचा फोन नंबर घ्या, 9226908119, आबा डोंगरे. आम्ही सुद्धा भरपूर लोकांना मदत केली, तर त्याला सुद्धा मदत व्हावी ही आमची इच्छा आहे.
मित्रांनो बघा, बैलगाडी क्षेत्रात अशी भरपूर घडत असते. जसं त्यांनी सांगितलं, कोणाची इच्छा असली तर करू शकता, नंबरही त्यांनी दिला. आबा, तुम्हाला असंच यश मिळेल हीच मी शुभेच्छा करतो. धन्यवाद.